राज्यात प्रधानमंत्री आवास योजना पुरस्कृत तर रमाई आवास शबरी आवास आदिम आवास आवासी आवास अटल बांधकाम कामगार वसाहत यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत वसाहतोक अहिल्यादेवी होळकर आवास मोदी आवास तसेच धर्मवीर आनंद फुले आनंद दिघे घरकुल या योजना राबविण्यात येत आहे त्या अंतर्गत आतापर्यंत सव्वेचाळीस लाख सात हजार घरकुल मंजूर करण्यात आली आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस करता तीस लाख घरकुलांच्या उद्दिष्टपैकी सुमारे अठरा लाख अडतीस हजार घरकुलांना मंजुरी दिली असून चौदा लाख एकाहत्तर हजार लाभार्थींना पहिल्या हप्त्यासाठी दोन हजार दोनशे कोटी रुपयांचा रुपये वितरित करण्यात आलेला आहे ही योजना राबवण्यात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे आणि लाभार्थींच्या मागणीला प्रतिसाद म्हणून राज्य सरकारकडून या योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयाची वाढ करण्यात येणार आहे या सर्व घरकुलांच्या बसवले जाणार प्रधानमंत्री आवास योजना शहरी एक अंतर्गतशे चार घरकुलांचे बांधकाम हे पूर्ण झाले आहे घरकुलांचे बांधकाम एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन पॉईंट शून्य अंतर्गत पुढील पाच वर्षासाठी पाच लाख घरकुलांचे उद्दिष्ट असून त्यासाठी आठ हजार शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे